राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रामकालीन इतिहासातील एका ठिकाणी जाणार आहोत ज्याचा संबंध आपल्या इतिहासाशी निगडीत आहे. तर भारतीय संस्कृतीप्रमाणे इतर सर्व प्राणी, पक्षी, निसर्ग यांच्यामध्ये आपण ईश्वराचा अंश असल्याचे आजवर मानत आलो आहोत. आज आपण अशाच ठिकाणी चाललो आहोत जिथे आपल्या प्रभू श्रीरामाच्या वनवासाच्या काळामध्ये माता सीतेला शोधण्यासाठी ज्या पक्षाने म्हणजे गिधराज जटायू याचे एकमेव मंदिर आहे त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. नाशिक इगतपुरीजवळील सर्व तीर्थ टाकेद या ठिकाणी आपण जात आहोत. पुण्यापासून साधारण 150 ते 170 किलोमीटर असलेले आणि नाशिकपासून साधारण 48 किलोमीटर असलेले हे सुंदर असे ठिकाण आहे जिथे आपण आज भेट करणार आहोत. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघा, आनंद घ्या प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक ठिकाणाचा. आपण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत, दाखवणार आहोत. तर चला चालू राहू द्या. तर मंडळी, या ठिकाणी प्रभू श्रीरामांचा काही रामकालीन इतिहास घडून गेलेला आहे. आणि मित्रांनो, जटायू हा एक पक्षी होता आणि या पक्षाला दैवत्व प्राप्त झाले असे हे ठिकाण का आणि कसे याच्या मागची एक कथा सांगितली जाते, ते आपण पुढे सांगणारच आहोत. मंडळी, इथे तुम्हाला खूप सारे देवांची मंदिरे बघण्यास मिळेल. प्रत्येक मंदिरामध्ये विभिन्न विभिन्न देव आहेत आणि त्यांचं आपण दर्शन घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल, खूप सुंदर असं पूर्ण माहोल आहे. जो आसपासचा जो परिसर आहे, मंदिर आहेत, खूप सुंदर दिसत आहेत.
तर मंडळी, याची मुख्य कथा अशी सांगितली जाते किंवा रामायणामध्ये असे आढळले जाते की ज्यावेळी सीतेमातेचे वनवासामध्ये हरण झाले आणि रावण जेव्हा आपल्या पुष्पक विमानाने सीतामातेला श्रीलंकेत घेऊन जात होता, त्यावेळी जटायू आणि रावणामध्ये घनघोर युद्ध झाले. त्यामध्ये जटायूचे पंख रावणाने कापले आणि जटायूला पराभव केले. ज्यावेळी प्रभू श्रीराम सीतामातेचा शोध घेत आले तेव्हा त्यांना तिथे जटायू दिसला आणि जटायूने रावणासोबत जे जे काही घडले, सीतामातेला त्यांनी बघितलं, त्यांच्याशी रावणाबरोबर युद्ध केलं, या सगळ्या गोष्टी प्रभू श्रीरामांना सांगितले आणि त्यांची एकच इच्छा व्यक्त केली की मला गंगेचे तीर्थ पिऊन मला तुमच्या मांडीवर प्राण सोडायचे आहेत. त्यावेळेस प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी बाण मारून इथे गंगा मातेचे उत्पन्न केले आणि त्या गंगेचे पाणी हे जटायूला पाजण्यात आले. त्यानंतर जटायूने प्रभू श्रीरामाच्या मांडीवर प्राण सोडले. अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि हीच कथा तुम्ही कित्येक वेळा ऐकलीसुद्धा असेल. मित्रांनो, आता आपण जटायूच्या मंदिराच्या समोरच आहे. जो हा आहे तो आहे कुंड आहे, प्रयागराज कुंड म्हणून ओळखले जाते. आणि इथे तुम्हाला प्रत्येक देवांची, देवी देवतांची तुम्हाला प्रतिमा दिसेल. आपण इथे सगळ्या देवी देवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या पाया पडून आपण पूर्ण एक राऊंड मारलेला आहे. आणि ही जी जाळी आहे इथेच आहे कुंड, प्रयागराज कुंड म्हणून ओळखले जाते. खूप सुंदर आहे बघण्यासाठी. तुम्ही कधी जर नाशिकला जाल तर नक्की इथे भेट द्या. मित्रांनो, आपण इथे शिवलिंगाचं दर्शन घेऊन इथे समोर दिसत आहे शिवलिंग. याचा जो वरती जो गोटा असतो तो तर याच्यामध्ये आतमध्ये आहे आणि असं मानलं जातं की हा इच्छापूर्ती शिवलिंग आहे. आणि तुम्ही जर हाताच्या 3 बोटांमध्ये जर ते शिवलिंग आतमधून फिरवलं किंवा ते एका हाताने तुम्ही वर काढले, ओके, तर मी इथं ट्राय केलं, शिवलिंग काढलं आणि इथं जो कुंड आहे, जे तीर्थकुंड आहे, गंगेचं जे तीर्थकुंड आहे, तिथे तुम्ही त्याला धुवून यायचं, त्याचं स्नान करून यायचं आणि पुन्हा तसाच आणून त्या ठिकाणी ठेवायचं. असं म्हणण्यात येतं की इथे तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या तुमच्या इच्छा पूर्ण होतात. तर मी आता त्या शिवलिंगाला घेऊन, तो गोटा आहे तो घेऊन धुवून परत आणून इथे ठेवलेला आहे.
असं म्हटलं जातं की ज्याचे खरंच भाग्य आहे त्यालाच हा शिवलिंग बाहेर निघतं. खूप जण प्रयत्न करत होते, कोणाला निघत होते कोणाला नाही. खूप भारी वाटलं, वेगळा अनुभव भेटला, तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. दर्शन घेऊन आपण पुढे अजून बघूया. तर मित्रांनो, समोर दिसते ते प्रभू राम, सीतामाता आणि लक्ष्मण यांचे मंदिर आहे. खूप सुंदर अशा गाभाऱ्यामध्ये तुम्हाला मूर्ती बघण्यास मिळेल. प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आणि सतीमातेचं मंदिर लागतं, त्याचं दर्शन घेऊया आणि आसपासचा जो परिसर आहे तो आपण न्याहाळूया. तर मित्रांनो, जर तुम्ही नाशिकला भेट देणार असाल तर सर्व तीर्थ टाके हा तुमच्या यात्रेचा एक महत्त्वाचा भाग असावा आणि धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा अनुभवण्यासाठी हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखे आहे. तर मित्रांनो, आपला आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि खरंच खूप भारी वाटलं, हा सुंदर प्रवास झाला. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी नवीन. धन्यवाद. जय श्रीराम.